नमस्कार, मोनिकाज मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पहिली माझी ओवी ग दत्तगुरूच्या पायाशी. पहिली माझी ओवी ग दत्तगुरूच्या पायाशी. सार्थक करीन जन्माचे ग दिगंबराच्या चरणाशी. सार्थक करीन जन्माचे ग दिगंबराच्या चरणाशी. दुसरी माझी ओवी ग गुरु पादुका वंदीन. दुसरी माझी ओवी ग गुरु पादुका वंदीन. चराचरी जो व्यापून उरला अनुसूया सूत राखीन. चराचरी जो व्यापून उरला अनुसूया सूत राखीन. तिसरी माझी ओवी ग क्षणभर प्रपंच विसरीन. तिसरी माझी ओवी ग क्षणभर प्रपंच विसरीन. मी पण सारे जाळूनी मी सद्गुरुराया पूजीन. मी पण सारे जाळूनी मी सद्गुरुराया पूजीन. चौथी माझी ओवी ग गाणगापूरला जाईन. चौथी माझी ओवी ग गाणगापूरला जाईन. विनम्र भक्ती भावे मी ग भिक्षा मागून राहीन. विनम्र भक्ती भावे मी ग भिक्षा मागून राहीन. पाचवी माझी ओवी ग औदुंबराला जाईन. पाचवी माझी ओवी ग औदुंबराला जाईन. दत्तगुरूचं नाव घेऊनी पारायण मी करीन. दत्तगुरूचं नाव घेऊनी पारायण मी करीन. सहावी माझी ओवी ग नरसिंहवाडी पाहीन. सहावी माझी ओवी ग नरसिंहवाडी पाहीन. दत्तगुरूची भक्ती भावे पूजा बाई करीन. दत्तगुरूची भक्ती भावे पूजा बाई करीन. सातवी माझी ओवी ग काशी क्षेत्रे जाईन. सातवी माझी ओवी ग काशी क्षेत्रे जाईन. भोजन करीती दत्तप्रभू त्या तीर्थक्षेत्री राहीन. भोजन करीती दत्तप्रभू त्या तीर्थक्षेत्री राहीन. आठवी माझी ओवी ग माहूरगडाशी जाईन.
आठवी माझी ओवी ग माहूर गडाशी जाईन. शयन देव ग करती तेथे दत्त माऊली वंदीन. शयन देव ग करती तेथे दत्त माऊली वंदीन. नववी माझी ओवी ग गिरनार पर्वत चढीन. नववी माझी ओवी ग गिरनार पर्वत चढीन. प्रभू विश्रांती घेती तेथे माळ जपाची ओढीन. प्रभू विश्रांती घेती तेथे माळ जपाची ओढीन. दहावी माझी ओवी ग नारायणपूरला जाईन. दहावी माझी ओवी ग नारायणपूरला जाईन. गुरुवारी अन पौर्णिमेला दर्शन प्रभूच घेईन. गुरुवारी अन पौर्णिमेला दर्शन प्रभूच घेईन.